शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आमच्या इथे एक इडली वडावाला अण्णा येतो सकाळी सकाळी, ज्याच्यापासून आम्ही इडली वडे घेतो. आणि मी तिथून मम्मीने वडे घेऊन ठेवलेले आणि असे बारीक करून दोन्ही चटणी मिक्स करून खायला आवडतं मला, ते खाल्लं मी.
सो मी आता झाले रेडी आणि मी आता माझ्या कॉलेज फ्रेंडला भेटायला जाणार आहे. खरं तर 3-4 वर्षांनी आम्ही भेटणार आहे, म्हणजे असं एकदम स्पेशल भेट. असं तर घाई गडबडीत नेहमीच भेटत असतो. सो कोण आहेत त्या फ्रेंड्स हे तुम्हाला आता व्हिडिओ दिसेलच आणि पप्पा मला सोडायला येते. सो चला जाऊया.
नंतर मी सांगितलेल्या लोकेशनवरती पप्पा मला घेऊन गेले. खरं तर इथेच माझा पहिले 12thचा क्लास होता आणि ती इथेच राहत होती. रवीना ऑलरेडी मॉलमध्ये पोचलेली, मलाच उशीर झालेला. आणि ही सोनल ही सुद्धा वाट बघत होती माझी. खरं ही लहान दिसते पण तसं नाही आहे, ही वयाने सुद्धा माझ्यापेक्षा मोठी आहे. तिला घेतलं, त्याच्यानंतर मी मॉलमध्ये गेले आणि रवीनाला तर तुम्ही ओळखत असाल, ह्याच्या अगोदर पण मी तिच्यासोबत व्हिडिओ काढलेला आणि आता दोघी पण व्हिडिओ काढू नका म्हणून लाजत होत्या. त्याच्यानंतर आम्ही झुडिओमध्ये गेलो थोडीफार शॉपिंग करण्यासाठी आणि मी तर ऑलरेडी झुडिओमध्ये सारखी फिरतच असते, त्याच्यामुळे मी एवढं काही घेतलं नाही, ह्या दोघींनी घेतलं. आणि रवीनाला एक छोटी बेबी, तिच्यासाठी पण आम्ही घेण्यासाठी गेलो. त्याच्या अगोदर एक व्हिडिओ घेतला छोटासा, तिला एक ड्रेस घेतला मस्त. आणि बिलिंगला गेलो, कारण का बिलिंगला खूप जास्त प्रमाणात गर्दी होती, कारण का संडे होता आणि त्याच्यामुळे दोघी पण वेगवेगळ्या काउंटरवरती थांबल्या. आणि आता जेवणाचा पण टाईम झालेला, भूक पण लागलेली, म्हणून तिथेच आम्ही एक पिझ्झा आणि गार्लिक ब्रेडची ऑर्डर दिली. आणि तुम्ही बघा किती गर्दी आहे, बसायला पण आम्हाला जागा नव्हती. संडे असल्यामुळे हा मॉलमध्ये खूपच जास्त गर्दी असते, तरी पण आम्ही वेट करत बसलो. तेवढ्यात आम्ही जास्त गप्पा मारल्या. ऑर्डर आली आमची, ती खाल्ली आणि हीच ऑर्डर खायच्या अगोदर आम्ही दुसरी पण ऑर्डर दिली, कारण का खूप उशीर लागत होता म्हणून. आणि सोनल तर भेटत नाही, कारण का ती जॉबला असते. मी आणि रवीनासारखं भेटतच असतो, त्याच्यामुळे खूप दिवसांनी, मे बी माझं लग्न झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदाच भेटतो आहे. त्याच्यानंतर आमची दुसरी पण ऑर्डर आली आणि ऑर्डर लेट येते ह्या नादामध्ये आम्ही एवढं मागवलं की आम्हाला नंतर संपत नव्हतं. त्याच्यानंतर रवीनाच्या घरी गेलो, तिच्या बेबीला घेतलेला ड्रेस आम्ही घालून बघितला, मस्ती केली, घरी आली. आणि मम्मी गावाला गेल्यामुळे आज जेवण मला बनवायचं होतं, म्हणून आल्या आल्या पहिले भाकरी बनवून घेतलेली. भाजीचा व्हिडिओ मला काढता आला नाही. सो आजच्या पुरतं एवढंच, भेटू नंतर, बाय.